तत्कालीन माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या निधीतून आदिवासी विकास विभाग, आदिवासी उपयोजना क्षेत्र 5054 या योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आलेले काम, यात जाहुलीपैकी मोहाचा पाडा ते बोंबले वस्ती, वाघनघी फाटा ते रताळी पाडा, खोबऱ्याचा पाडा ते ठाणगाव रस्ता, देवळीचा पाडा ते भेनशेत, केळावण ते चौधरी वस्ती, आंबेपाडा ते निकुळे, घांगडे वस्ती आदी रस्ता कामांचे उद्घाटन माजी पंचायत समिती सदस्य तथा महाराष्ट्र प्रदेश अनुसूचित जमाती महामंत्री एन डी गावित यांच्या हस्ते करण्यात आले. या रस्त्यांच्या उद्घाटनाप्रसंगी तालुकाध्यक्ष राजेंद्र निकुळे, सुनील भोये, सामाजिक कार्यकर्ता देविदास गावित, चिंतामण वारडे, माजी सरपंच परशुराम वारडे, उपसरपंच हर्षवर्धन गावित, रमेश माळघरे, जयराम भोये, कैलास वाघेरे, चंदर चौधरी, दिनेश जाधव, नारायण हिंडे, जयप्रकाश महाले, सुरेश घांगळे, मनोहर जाधव, हेमराज महाले, विलास जाधव, कैलास वाघेरे यांच्यासह बारे परिसरातील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, कार्यकर्ते, ठेकेदार आदी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी नामदेव पाडवी, सुरगाणा.